नमस्कार सर्वांचे RG academy या यूट्यूब चॅनलवरती मी सर्वांचे सहर्ष स्वागत करते. चला तर विद्यार्थ्यांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मराठी व्याकरण त्यामधील शब्दसमूहाबद्दल एक शब्द म्हणजेच मराठी शब्दसंग्रह पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या. पहिल्या शब्दाकडे वळूयात. पहिला शब्द आहे अद्वैत. अद्वैत म्हणजेच काय, तर जीवात्मा व परमात्मा यांचे ऐक्य प्रतिपादन करणारे मत. पुढील शब्दाकडे वळूयात. पुढील शब्द आहे अनभिज्ञ. अनभिज्ञ म्हणजेच काय, तर परिचित नसलेला. चला पुढील शब्दाकडे वळूयात विद्यार्थ्यांनो. पुढील शब्द आहे अजागळ. जागळ म्हणजेच काय, तर ज्याच्यात कोणतेही कर्तृत्व नाही असा मनुष्य, त्याला अजागळ असे म्हणतो. पुढील शब्द आहे अडेलतट्टू. अडेलतट्टू म्हणजे काय, हे तर सर्वांनाच माहीत असेल, अत्यंत हट्टी पुरुष. पुढील शब्दाकडे वळूयात. पुढील शब्द आहे अश्रुतपूर्व. अश्रुतपूर्व म्हणजे काय, तर पूर्वी कधीही न ऐकलेले, अश्रुतपूर्व. पूर्व. पुढील शब्दाकडे वळूयात. पुढील शब्द आहे विद्यार्थ्यांनो अभ्राच्छादित. अभ्राच्छादित म्हणजे काय, तर ढगांनी झाकलेले. पुढील शब्द आहे अन्योक्ती. अन्योक्ती म्हणजे काय, याचा अर्थ काय होतो, तर एकाला उद्देशून दुसऱ्याला बोलणे याला अन्योक्ती असे म्हणतात. पुढील शब्द आहे अनादी. अनादी म्हणजे काय, तर ज्याचा आरंभ माहीत नाही याला अनादी असे म्हणतात. पुढील शब्दाकडे वळूयात. व्हिडिओ मोठा झाला तरी शेवटपर्यंत नक्कीच पहा. पुढील शब्द आहे अनन्य भक्ती. अनन्य भक्ती म्हणजे काय, एखाद्या देवावर असलेली अविचल श्रद्धा यालाच अनन्य भक्ती असे म्हणतात. पुढील शब्द आहे अनुरक्ता. अनुरक्ता म्हणजे काय, तर प्रेमात पडलेली. पुढील शब्द आहे विद्यार्थ्यांनो, अत्यंत महत्त्वाचे शब्द आहेत. पुढील शब्द आहे आभास. जे प्रत्यक्षात नाही ते आहे असे वाटणे यालाच आभास असे म्हणतात. पुढील शब्दाकडे वळूयात. पुढील शब्द आहे आगंतुक. आगंतुक म्हणजे काय, तर बोलावले नसता आलेले म्हणजेच आगंतुक. पुढील शब्द आहे विद्यार्थ्यांनो असेतु हिमाचल. असेतु हिमाचल म्हणजे काय, तर कन्याकुमारीपासून हिमाचलापर्यंत, त्यालाच आपण असेतु हिमाचल असे म्हणतो. पुढील शब्द आहे अपादमस्तक. अपादमस्तक म्हणजेच काय तर पायापासून डोक्यापर्यंत. कोणतीही परीक्षा असो, टी सी एस पॅटर्न असो, I B P S pattern असो, प्रत्येक परीक्षेसाठी उपयुक्त असे हे शब्द आहेत, तर नक्कीच पाठ करा. आकण. आकण म्हणजे काय तर पायात घालावयाचा विजयाचा तोडा, काकण असणार सॉरी. पुढील शब्द आहे असत्रमरण. असत्रमरण म्हणजे काय तर मरणाच्या दारात असलेला, याला अस असत्रमरण असे म्हणतात. पुढील शब्द आहे आमंत्रित. आमंत्रित म्हणजे आमंत्रण देऊन आलेले. पुढील शब्द आहे विद्यार्थ्यांनो इरले. इरले म्हणजे काय तर पावसापासून निवारण करण्यासाठी केलेले झाडपाल्याचे आवरण, यालाच इरले असे म्हणतो. पुढील शब्द आहे, पुढील शब्दाकडे वळूयात. इतिकर्तव्यता. इतिकर्तव्यता म्हणजे काय तर जीवनाचे आवडते व प्रमुख ध्येय, त्याला आपण इतिकर्तव्यता असे म्हणतो, जसे सध्या तुमचे आहे. पुढील प्र शब्द आहे इष्टापती. इष्टापती म्हणजे काय तर शत्रूची आपल्याला अनुकूल अशी कृती. पुढील शब्दाकडे वळूयात. पुढील शब्द आहे विद्यार्थ्यांनो उषःकाल. उषःकाल म्हणजे काय तर सूर्योदयापूर्वीची वेळ, त्याला उषःकाल असे म्हणतात. पुढील शब्द आहे उपरोध. उपरोध म्हणजेच काय तर मर्मी लागेल असा स्वर. पुढील शब्दाकडे वळूयात. पुढील शब्द सॉरी सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा.